नमस्कार, मी Vijaya Waman. शेळीचं पांघरुण घेणारे शिंदेच फडणवीस संपवण्यामागचे मास्टर माइंड तर नाहीत ना? सुरुवातीला आपल्या मर्जीतील वाटणारे एकनाथ शिंदे कधी फडणवीसांना ओव्हरटेक करून पुढे निघून गेले याचा अंदाज येता येता बरंच पाणी पुलाखालून निघून गेलं. जरांगे जे कुणाच्या बापाच्याने कंट्रोलमध्ये येईना. महाराष्ट्रभराची Bhajpa I T cell Manoj Jarange यांनी फडणवीसांवर केलेलं लॉक टार्गेट अनलॉक करण्यासाठी प्रयत्न करत असताना जरांगेंचा फडणवीसांवरील फोकस हललेला नाही. यात विशेष वाटण्यासारखी गोष्ट इतकीच आहे की मुख्यमंत्री आजही जरांगे विषयात सेफ खेळतायत. हे कसं? फडणवीसांवरील अटॅक कमी करण्यासाठी शिंदे त्यांच्या साईडने काहीच प्रयत्न का करत नाहीत? याचं उत्तर मिळतं आज घडीला जितके फडणवीसांना डॅमेज केलं जाईल तितकं शिंदेच्या नेतृत्वाला हवा मिळेल. आधी केंद्र आणि शिंदे यांच्यामधील दुवा देवेंद्र फडणवीस होते, मात्र आज त्याच फडणवीसांना बाजूला करून शिंदे आणि शहा बंद दाराआड चर्चा करतायत. जिवलग आणि विश्वासू म्हणून शिंदे फडणवीसांची ओळख होती. त्याच एकनाथ शिंदेंना अडीच वर्षांच्या सत्ता काळात कमी वेळात पर फुटणं हे फडणवीसांना अपेक्षित नव्हतं. आता फडणवीसांना संपवण्यामागे शिंदेच आहेत असं म्हणण्यासाठी सुद्धा तीन कारणं सांगितली जातात. एक, मनोज जरांगेंसोबत सुरुवातीपासून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांनी समन्वय साधला. दोन, शिंदेंनी जरांगेंसोबत मुंबईत पोहोचलेल्या लाखो मराठ्यांना फेस करण्याची ताकद ठेवली. त्याचा परिणाम म्हणून कुणाचेही न ऐकणाऱ्या जरांगेंनी आपला मोर्चा मागे वळवला. नंबर तीन, विषयाला आपण हलक्यात घेत नाही, मी सुद्धा मराठाच आहे असं सांगत मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला न्याय दिला नसला तरीही पाठपुरावा शिंदेंनी कायम ठेवला. हे तीन मुद्दे शिंदे यांच्या जमेच्या बाजू ठरतात, तर देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात वातावरण तयार करणाऱ्या ठरतात. अंतरवाली सराटीत लाठीचार्ज झाल्यानंतर सगळा रोष हा देवेंद्र फडणवीसांवर होता. तेथील परिस्थिती कंट्रोलमध्ये आणणे किंवा परिस्थितीचा सामना करण्यासाठीची तयारी देवेंद्र फडणवीसांनी दाखवली नाही. मराठा आरक्षण विषयापासून फडणवीस लांब लांब पळत राहिले. परिणाम असा झाला की एकनाथ शिंदे एकीकडे जरांगे यांच्यासोबत समन्वय साधत होते, तर तिकडे देवेंद्र फडणवीस या विषयाला क्षुल्लक समजत होते. आणि म्हणून शिंदे यांच्याबाबत जरांगे यांचा सॉफ्ट कॉर्नर दिसून आला, तर फडणवीस यांच्याबाबत द्वेष आणि राग दिसून आला. आज घडीला Bhajap I T cell Devendra Fadnavis यांच्यावर जरांगे यांनी डागलेली तोफ किंवा जरांगेंचे देवेंद्र फडणवीसांवरील लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करते. अर्थात देवेंद्र फडणवीस डॅमेज होतात याचा अर्थ पूर्ण भाजप पक्ष डॅमेज होतोय आणि याचाच फायदा पवार किंवा ठाकरे यांना किती होतोय यापेक्षा एकनाथ शिंदे यांना किती होतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत फडणवीस यांचं नाव येऊच नये यासाठी शिंदे का म्हणून प्रयत्न करणार नाहीत? न्यूजपेपरच्या फ्रंट पेजवर दिलेली जाहिरात आजही लोकांच्या लक्षात आहे. मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांपेक्षा शिंदेच उजवे अशा स्वरूपाची जाहिरात हेच सांगत होती की शिंदे फडणवीसांना ओव्हरटेकच्या प्रयत्नात आहे. मात्र तेव्हा प्रयत्न सुरू होते, आता त्याच्याही पुढे एकनाथ शिंदे निघून गेले.
फडणवीसांसारख्या हुशार नेत्याला ठाकरेंच्या विरोधात इतका राग होता की त्यांना बदला घेण्याव्यतिरिक्त दुसरं काही सुचत नव्हतं. या ठाकरे आणि फडणवीस दोघांचंही नुकसान झालं आणि शिंदेंनी मात्र वाहत्या गंगेत हात धुतला. ठाकरे यांची सत्ता घालून त्यांचे पक्ष चिन्ह सरकार पाडून फडणवीस यांनी बदला पूर्ण केला. या आविर्भावात फडणवीस होते, मात्र त्याचे परिणाम काय होऊ शकतात याचा विचार केला नाही. शिंदे भविष्यात आपल्यासाठी किती घातक ठरू शकतात याची कल्पनाही त्यावेळी फडणवीसांना नसावी. त्यावेळी एकनाथ शिंदे शिळीचे पांघरून घेऊन होते. जसं भाजप सांगेन, जसे देवेंद्र फडणवीस सांगतील त्यानुसार आपण काम करू, अशाच पद्धतीचं गणित शिंदे त्यावेळेस आखत होते. त्यामुळे फडणवीस यांना सुद्धा आपल्याला शिंदे भविष्यात इतके डोईजड होतील किंवा आपलं अस्तित्व संपवतील, आपली राजकारणातील ताकद आपल्या पोझिशनवरच गदा आणतील याची कल्पना नव्हती. अर्थात शिंदे हे करू शकले याला भाजप हायकमांड सुद्धा तितकीच रसद पुरवताना दिसलंय. प्रॅक्टिकली जर विचार केला तर अडीच वर्ष शिवसेना आणि अडीच वर्ष भाजप मुख्यमंत्री करण्यास काहीच हरकत नव्हती. ठाकरे यांना अमित शहा यांनी बंद दाराआड दिलेलं आश्वासन हे खरंच होतं, मात्र त्या आश्वासनात देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार होते आणि तसं जर झालं असतं तर केंद्रीय राजकारणासाठी भाजपसाठी हे सोयीस्कर नव्हतं आणि विशेषतः अमित शहांसाठी सोयीस्कर नव्हतं. महाराष्ट्रात दोन वेळेस जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले असते तर तिकडे पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आणखी एक भाजपचा चेहरा वाढला असता, जे शहांना नको होतं. फडणवीसांविरोधात शहा ताकद देतात हेच शिंदेंनी हेरलं आणि आपला डाव साधला. आज घडीला शिंदे यांची महायुतीतील ताकद कोणीही डोळेझाक करू शकत नाही. एवढंच काय, शहा किंवा बड्या बड्या भाजपच्या नेत्यांच्या बैठका सध्या महाराष्ट्रात होतात, पण दोन हजार एकोणवीस प्रमाणे कोणीही महाराष्ट्रात पुन्हा भाजपचाच मुख्यमंत्री होईल असं सांगण्याचा दम ठेवत नाही. देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करत नाही. धर्मवीर टू या ट्रेलरच्या लॉन्चिंग दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी ट्रेलर लॉन्च झाल्यानंतर पुण्यामध्ये एका बैठकीला बोलताना म्हटलं की धर्मवीरचा आणखी एखादा पार्ट आला, तिसरा पार्ट आला तर त्यात आपण असणार की नसणार हे सांगणं सुद्धा कठीण झालंय. याचा अर्थ धर्मवीर या पिक्चरचा नव्हताच, मात्र शिंदे यांच्या चढत्या आलेखात मी असेल की नसेल असा होता. महाराष्ट्रभर फडणवीस आज काम तर करतायत, परंतु सूत्र सगळी केंद्रातून हलतात. उलट असं म्हणता येईल की महाराष्ट्रात ठाकरे आणि भाजप युती तुटल्यानं ठाकरे स्वतंत्र झाले, स्वतःचे निर्णय घेऊ लागले. मात्र फडणवीस आजही त्याच कटघरामध्ये उभे आहेत, ज्यामुळे क्षमता असूनही देवेंद्र फडणवीस काहीच करू शकत नाही. आणि हीच त्यांची परिस्थिती हेरून शिंदे यांनी फडणवीस यांच्या विरोधात डाव टाकलेत. मग ते जरांगे यांच्या रूपाने असू द्या किंवा मग महाराष्ट्रामध्ये लोकसभेला आपल्या मर्जीतील जिथे भाजपच्या उमेदवारांचा विरोध होता तिथे आपले उमेदवार देऊन त्यांनी ते निवडून आणून दाखवले.
आजही महायुतीत आपलाच वर चष्मा आहे आणि मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांच्यापेक्षा आपणच कामाचा माणूस आहे हे शिंदे वेळोवेळी सिद्ध करतात आणि त्यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हा सामना एका बाजूला राहिला, मात्र आजच्या घडीला शिंदे विरुद्ध फडणवीस हा सामना जोरदार सुरू आहे, ज्यात फडणवीसांना सगळ्याच गोष्टींचा अंदाज आलाय. मात्र केंद्राने त्यांचेच पाय बांधल्यानं फडणवीस आज घडीला हातपाय हलवू शकत नाहीये आणि त्यामुळेच सुरुवातीला शेळीचं पांघरून घेतलेल्या शिंदेंनीच देवेंद्र फडणवीस यांना बॅकफुटला आणण्याचं काम पडद्याआडून केलंय. मग त्यासाठी जरांगे असो किंवा अजित पवार असो यांचा वापर आपल्या सोयीनुसार शिंदेंनी करून घेतला. अजित पवारांना सोबत घेणं ही फडणवीसांची चूक होती आणि त्याचा सगळा ब्लेम हा फडणवीसांवर जाईल याची पुरेपूर व्यवस्था सुद्धा शिंदेंनी केली होती असं म्हणण्यासाठी आता जागा उरते. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांना महायुतीत घेण्याचा निर्णय एकट्या भाजप पक्षाचा असू कसा शकतो? एकनाथ शिंदे यांना अंधारात ठेवलं कसं? हा, एकनाथ शिंदेच्या आमदारांना अंधारात ठेवलं गेलं असू शकतं, मात्र एकनाथ शिंदेंना याची पुरेपूर कल्पना असणार आहे. मात्र अजित पवारांना घेण्याचा डाव कोणी आखला तर तो फडणवीसांनी आखला, याचा ब्लेम पूर्ण फडणवीसांवर जाईल आणि आपल्याला त्यातलं काहीच माहिती नाही याची व्यवस्था सुद्धा एकनाथ शिंदेंनी केली होती किंवा तसं आपल्या सगळ्यांना भासवलं. मात्र महायुतीत सगळं जे काही राजकारण चुकीचं घडलं त्याला एकमेव कारण फडणवीसच आहेत, यामध्ये शिंदे अजित पवार यांचा काहीही दोष नाहीये असंच जे आहे परसेप्शन ते भाजपाकडून सुद्धा सेट केलं जातंय, म्हणजे महायुतीत सेट केलं जातंय आणि त्यामुळे आपसुकच फडणवीस बॅकफुटला आणि शिंदे फ्रंट लाईन घेतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? जे मुद्दे मांडलेत त्या मुद्द्यांबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.